Hello everyone, good morning to all of you. सकाळी घरातली कामं आवरली आणि त्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर काल रायबाने रायबाच्या पप्पांची जी चष्म्याची फ्रेम होती ती तोडली. तर या ठिकाणी सगळ्यात पहिले आम्ही ती चष्म्याची फ्रेम चेंज करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी रायबाने बऱ्याच फ्रेम पाहिल्या, पण त्याच्यासाठी आलीच नाही, सगळ्या मोठ्या येत होत्या. मग त्यानंतर त्याच्या पप्पांची फ्रेम वगैरे चेंज झाली आणि आम्ही आलेलो आहोत चंदनपुरीला, कारण या ठिकाणी खंडेरायांची यात्रा उत्सव चालू झालेला आहे. तर आम्ही आलो सगळ्यात पहिले जे चप्पल वगैरे काढण्याची जागा होती तिकडे चप्पल वगैरे काढली. त्यानंतर नारळ वगैरे घेतलं आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप जास्त गर्दी आहे, कारण यात्रा उत्सव सुरू झालेला आहे. आणि बानाईचं माहेर आहे चंदनपुरी. तुम्हाला माहिती असेल नसेल तर मी सांगते, बानाईचं माहेर आहे चंदनपुरी. आणि या ठिकाणी दरवर्षी पौर्णिमेपासून यात्रा भरते 15 दिवसासाठी. तर जेजुरीहून या ठिकाणी मशाल आणली जाते, म्हणजे ज्योत आणली जाते आणि त्यानंतर मग यात्रा उत्सवाला सुरुवात होते. पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत काही 15-20 दिवस यात्रा असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात खूप जास्त गर्दी आणि रायबा गर्दीमध्ये खूप घाबरला होता. तर खंडेराव महाराजांनी बानाईसोबत लग्न केलं होतं आणि बानाईचं माहेर आहे चंदनपूर, त्यामुळे या ठिकाणी यात्रा उत्सव होत असते आणि भाविक भक्त खूप भक्तिभावाने या यात्रेसाठी येत असतात. तसंच आम्ही आलो यात्रेसाठी आणि या ठिकाणी दर्शन घेतलं. खूप जास्त गर्दी होती, तर दर्शन वगैरे घेतलं. रायबा थोडा रडत होता. नारळ बाहेर फोडण्यासाठी मशीन होतं, तर त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि मशीनवरती नारळ फोडलं. त्यानंतर ना इथे खंडेरावांची तळी भरली जाते, देव उजळून दिले जातात आणि कुणाचे नवस वगैरे काही कबूल केलेले असतील ना तर ते सुद्धा सगळं होत असतं, कोटम वगैरे. तर या ठिकाणी लोकं तळी वगैरे भरत होते, देव उजळत होते. त्यानंतर आम्ही इकडे आलो. तर आम्ही ना सकाळी थोडं लवकर आलो होतो, कारण दुपारी मग खूप जास्त गर्दी होते आणि रायबाला त्रास होईल गर्दीमध्ये, पुन्हा तो चिडचिड करेल, रडेल. त्यामुळे आम्ही थोडं लवकर आलो. मग इकडे खरेदी वगैरे केली, बघितलं शॉप वगैरे कुठं काय घ्यायचं काय नाही ते. आणि त्यानंतर ना रायबाने या गाडीमध्ये बसण्याचा हट्ट केला, तर मग त्याला त्या गाडीमध्ये बसवलं. पहिले ना तो थोड्या हायटेड घोड्यांवरती बसायचं म्हणत होता, तर तो घोड्यावरती थांबला नसता, रडला असता, म्हणून आम्ही त्याला तिथं बसवलं नाही. त्यानंतर मग त्याने ह्या गाडीमध्ये मस्तपैकी एन्जॉय केला, बराच वेळ छान असा खेळला. त्यानंतर मोठ्या पाळण्यामध्ये वगैरे तो बसला असताना तर रडला असता, खूप घाबरला असता आणि मलासुद्धा पर्सनली खूप जास्त भीती वाटते, त्यामुळे आम्ही तर बसलो नाही. नंतर अननस घेतला तिथं खाण्यासाठी, आम्ही दोघांनी खाल्लं, म्हणजे मी आणि रायबाच्या पप्पांनी. रायबाने खाली टाकून दिलं, त्याने काही खाल्लं नाही. त्यानंतर ह्या प्लेट्स घेतल्या, तर रायबा म्हणत होता माझ्या हातात दे, बाकी छोटी मोठी खरेदी केली.
त्यानंतर.
तर जे काही खरेदी करायची होती छोटी मोठी खरेदी केली आणि घरी आलो. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.